नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज वाचूयात भाग 3. हस्तिनापूर नगरीच्या पूर्व दिशेला एका विस्तीर्ण मैदानावर उभारण्यात आलेल्या त्या अतिभव्य प्रेक्षणगृहाकडे आज सकाळपासून पौरजनांची रीघ लागली होती. पश्चिमाभिमुख प्रेक्षणगृहाच्या डाव्या उजव्या बाजूला वेगवेगळ्या शस्त्रविद्यांच्या प्रदर्शनासाठी अनेक लहान मोठे आखाडे तयार करण्यात आलेले होते. प्रत्येक आखाड्यात कौशल्य प्रदर्शनासाठी लागणारी शस्त्र मुबलक प्रमाणात उपलब्ध होती. कितीही वाकवली तरी न मोडणारी पेरेदार टणक वेळू आणि चिवट लोहपट्टिका यापासून तयार करण्यात आलेली अनेक प्रकारची लहान मोठी नक्षीदार धनुष्य, नित्य सहाणेवर घासून आणि तेलपाणी करून धारदार बनवलेले सर्पमुख, सूची, भल्ल, नाराज, सन्नतपर्व, निशीत, क्षुरप्र, अज्जलिक, बस्तिक, गृघ्रपत्र यांसारखे कितीतरी प्रकारचे बाण, सुवर्णाचं नक्षीकाम केलेल्या नाना प्रकारच्या अवजड गदा, खेरीज प्रास, भृशुंडी, तोमर, शूल, त्रिशूल, चक्र आणि अनेक प्रकारची बळकट मुठींची धारदार खग अशी कितीतरी शस्त्र तिथं सज्ज ठेवण्यात आली होती. प्रवेशद्वारात उभं राहून समोर पाहिलं तर उंच व्यासपीठ सहज नजरेत भरत होतं. त्यावर कितीतरी सुवर्णमंडित आणि रत्नजडित आसनं ठेवलेली होती. मध्यभागी ठेवलेल्या सिंहासनाच्या वरच्या बाजूला कुरुजांगल राज्याचं प्रतीक असलेली स्पेरी चंद्रध्वज सकाळ वाऱ्याच्या हळुवार लाटांवर हलकेच आंदोळत होती. व्यासपीठाच्या उजव्या बाजूला अनेक शस्त्रांनी युक्त अशा शस्त्रगाराची योजना करण्यात आलेली होती, तर डाव्या बाजूला खास म्हणून तयार करून घेण्यात आलेल्या गवाक्षात राजपरिवारातील स्त्रियांची आसनं ठेवलेली होती. त्यावर पारदर्शक जवनिका सोडण्यात आलेल्या होत्या. उर्वरित तीनही बाजू पौरजनांसाठीच होत्या. संपूर्ण प्रेक्षणगृह सहज नजरेच्या टप्प्यात यावं, प्रत्येक आखाड्यात सुरू असलेलं शस्त्र प्रदर्शन प्रत्येकाला विनासायास पाहता यावं अशी ती कुशल योजना होती. आचार्य द्रोणांच्या इच्छेनुसार महामंत्री विदुर त्यांच्या देखरेखीखाली तयार करण्यात आलेल्या त्या प्रेक्षणगृहाच्या रचनेत कुठलीच उणीव म्हणून राहिलेली नव्हती. त्यात सर्व प्रकारच्या खेळांची व्यवस्था केलेली होती. तशी सहस्त्रावधी लोक ते सर्व खेळ व्यवस्थितपणे पाहू शकतील अशी बैठक व्यवस्थाही करण्यात आलेली होती. प्रेक्षणगृहाच्या प्रवेशद्वारावर रणवाद्यांचा जल्लोष सुरू झाला. वातावरणात एक वेगळा चैतन्य भरून राहिलं होतं. पौरजनांना आज आपल्या राजपुत्रांचं युद्ध कौशल्य पाहायला मिळणार होतं.
उन्मत्त हत्तीशी झुंज घेऊन त्याला गदेच्या प्रहारांनी ठार करणाऱ्या भीमाचं अचाट साहस, नकुलाचं खग्ग चापल्य, दुर्योधन दुःशासन या बंधुद्वयांचं गदायुद्ध कौशल्य याविषयी आत्तापर्यंत खूप ऐकलंय. आज ते सारं प्रत्यक्ष पाहायला मिळणार. दुर्योधन मोठा कृतिवीर योद्धा झाला आहे म्हणतात आणि द्रोणाचार्यांचा प्रिय शिष्य अर्जुन तो तर म्हणे शब्दवेधी बाण मारण्यात मोठाच कुशल आहे. तोच आज सर्वश्रेष्ठ धनुर्धर ठरणार यात शंकाच नको. प्रेक्षणगृहाच्या तीनही बाजू पौरजनांनी भरून गेल्या. महाराज धृतराष्ट्र, पितामह भीष्म, महामंत्री विदूर यांनी आणि इतर अनेक देशांहून निमंत्रित करण्यात आलेल्या क्षत्रिय राजांनी आपापली आसनं ग्रहण केली. गवाक्षावरील पारदर्शक जवनिका हलली. महाराणी गांधारी तिथं बसून आपल्या मुलांचं कौतुक ऐकणार होती आणि पांडवांची आई कुंती तिच्या शेजारी बसून तिला सार सांगणार होती. प्रवेशद्वाराजवळ सुरू झालेल्या रणवाद्यांचा आवाज एकदम वाढला. आचार्य द्रोणपुत्र अश्वत्थामा याच्यासह प्रेक्षणगृहात प्रवेश करत होते. शुभ्र वस्त्र परिधान केलेल्या आचार्यांनी शुभ्र पुष्पमाला धारण केली होती आणि अंगालाही चंदनाचा शुभ्र लेप लावलेला होता. त्या संपूर्ण शुभ्र वेशाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या सावळ्या चेहऱ्यावरची शुभ्र दाढी अधिकच उठून दिसत होती आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला वेगळंच गांभीर्य प्रदान करत होती. द्रोणाचार्य आधी कोणाला पाचारण करतील? युवराज युधिष्ठिराला की दुर्योधनाला? की सर्वात आधी शक्तिशाली भीम आपल्या बळाचं प्रदर्शन घडवील? सावळ्या वर्णाचे आणि तरतरीत अंगकाठीच्या आचार्य द्रोण पंचवीशीच्या तरुणाला लाजवेल असा आत्मविश्वासानं उंच व्यासपीठ चढून महाराज धृतराष्ट्रांपुढे उभे राहिले. नम्रपणे मस्तक झुकवून त्यांनी स्पर्धा सुरू करण्याची अनुमती मागितली. अस्वस्थपणे पापण्यांची उघडझाप करत बसलेल्या महाराजांना हात उंचावून संमती दर्शवली. अनुज्ञा मिळताच आचार्य दोन पावलं चालून पुढे आले. रणवाद्यांचा जल्लोष थांबला. सर्वत्र नीरव शांतता पसरली. संपूर्ण प्रेक्षणगृहाला ऐकू जाईल एवढ्या आवाजात आचार्य द्रोण बोलू लागले. सर्वप्रथम त्यांनी प्रेक्षणगृहाच्या आयोजनाचा उद्देश सांगितला आणि सर्वात आधी युवराज युधिष्ठिराला आपलं शस्त्रकौशल्य दाखवण्याची आज्ञा केली. पुन्हा रणवाद्यांचा तोच जल्लोष सुरू झाला आणि आचार्यांच्या त्या आज्ञेची वाटच पाहत असल्याप्रमाणे उभा असलेला युधिष्ठिर आखाड्यात उतरला. युधिष्ठिराने खग्ग उपसून पवित्रा घेताच त्याच्यावर चौघे सैनिक चालून गेले, परंतु तो हल्ला त्यानं सहज परतवून लावला. त्यानंतर खग्ग खाली ठेवून त्यानं धनुर्विद्येतलं कौशल्य दाखवलं. तेवढ्यात काही गदाधारी सैनिक त्याच्यावर चालून गेले. धनुष्य खाली ठेवून युधिष्ठिरानं गदा पेलली आणि त्यांचाही हल्ला परतवून लावण्यात तो यशस्वी ठरला.
गदायुद्धातलं खरं कौशल्य दाखवलं ते त्याच्यानंतर आलेल्या दुर्योधनानं. विजेच्या वेगानं फिरणाऱ्या दुर्योधनाच्या हातातल्या गदेवर नजर ठरत नव्हती. त्याच्यावर चाल करून आलेल्या त्या योद्ध्यांवर तो भुकेल्या लांडग्यांसारखा तुटून पडला होता. बराच वेळ चाललेलं ते गदायुद्ध शेवटी कृपाचार्यांनाच पुढे होऊन थांबवावं लागलं. राजपुत्र दुःशासनानंही तेच कौशल्य प्रकट केलं. आंधळा राजा विदुराच्या तोंडून मुलाचं कौतुक ऐकत होता. दुःशासन आखाड्यातून बाहेर पडताच खग्ग कुशल नकुल आणि धनुर्विद्या कुशल सहदेव आखाड्यात उतरले. एकाच वेळी 2-3 घोड्यांवर आरोहण करणारा नकुल सर्वांच्या कौतुकाचा विषय ठरला. दुर्मुख, दुर्जय, दुर्घर्ष, दुर्मर्षण, सह, दुस्सह, चित्र, उपचित्र, विवीर्षती, विकर्ण, पुरुमित्र, प्रथम, भीमबल, भीमरथ इत्यादी अनेक दुर्योधन बंधू आपापलं कौशल्य दाखवून गेले. सर्वांना आता प्रतीक्षा होती ती भीमाची. उन्मत्त हत्तीशी टक्कर घेणारा भीम, महाशक्तिशाली गदायुद्ध प्रवीण भीम. भरपूर मद्य पाजून उन्मत्त केलेला तो महाकाय हत्ती आखाड्याच्या आवारात सोडण्यात आला. गुंजेसारख्या लाल झालेल्या डोळ्यातून ठिणग्या सांडत तो समोर येणाऱ्या शत्रूचा शोध घेऊ लागला. शक्तिशाली भीम दणकन उडी मारून पुढ्यात उभा ठाकताच त्या मदोन्मत्त गजराजाचं मस्तकच पेटलं. सोंडेचा विळखा पसरवून तो भीमावर चालून गेला. परंतु सोंडेचा स्पर्श होण्यापूर्वीच भीम शिताफीनं निसटला आणि हत्तीच्या पाठीमागे गेला. संतप्त चित्कार करत एकेका तुळीसारखे पुढचे दोन्ही पाय उचलून हत्ती मागे वळतो तोवर भीम त्याच्या पोटाखाली गेला आणि तसाच पाठीवर चढला. हत्ती त्याला पाठीवरून खाली फेकण्याचा प्रयत्न करू लागला. बराच वेळ ही झटपट चालली. भीम हरला नाही आणि हत्तीही थकला नाही. तो आता अधिकच इरेला पेटला. हत्तीला चकवून भीमानं जमिनीवर उडी घेतली. हातानं प्रचंड आकाराची लोहगदा घेऊन तो गरागरा फिरवत पाठलाग करत येणाऱ्या त्या हत्तीसमोर उभा ठाकला आणि दुसऱ्याच क्षणी तो प्रचंड लोहगदा हत्तीच्या मस्तकावर आदळली. मद्यप्राशनामुळे हत्ती आधीच बेधुंद झालेला तो खालीच तिरमिरलाच झाला. तो आघात सहन न होऊन प्राणांतिक चित्कार करत तो सैरावैरा धावू लागला. विषारी बाण मारून सैनिकांनी त्याला खाली पाडलं. जीवाची प्राणांतिक तडफड होऊन हत्ती शांत झाला. उपस्थित जनसमुदायात भीमाच्या जय जयकाराचे आवाज घुमू लागले. रणवाद्यांचा आवाज आसमंत भेदून वर चढला. आपला प्रिय शिष्य अर्जुन त्याच्या खांद्यावर हात ठेवून आचार्य द्रोण महाराजांसमोर उभे राहिले. त्याने हात वर करताच जयघोष थांबला. प्रेक्षणगृहात उपस्थित झालेल्या प्रत्येक माणसाला स्पष्ट ऐकू जाईल अशा आवाजात ते म्हणाले, हे कुरुश्रेष्ठ, हा माझा शिष्य अर्जुन, जो मला माझ्या मुलापेक्षाही अधिक प्रिय आहे. एकाग्रता आणि बुद्धी सामर्थ्य या दोहोंच्या बळावर त्यानं जे प्रकारची शस्त्रकौशल्य आत्मसात केली आहेत, त्या अर्जुनाचं अद्वितीय कौशल्य आता आपण पाहावं. आचार्य आणि पितामहांचा आशीर्वाद घेऊन अर्जुन व्यासपीठावरून खाली उतरला आणि क्षणाचाही विलंब न करता एका पाठोपाठ दुसऱ्या आखाड्यात उतरून आपलं कौशल्य दाखवू लागला. एका आखाड्यातून दुसऱ्या आखाड्यात तळपत निघालेल्या अर्जुनाच्या वेगवान हालचालींवर नजर ठरत नव्हती. अश्वारोहण, गजारोहण, खग्गयुद्ध, गदायुद्ध, मल्लयुद्ध अशी कितीतरी कौशल्य प्रकट केल्यानंतर त्यानं धनुर्विद्या कौशल्य दाखवण्यासाठी धनुष्य हातात घेतलं. इतके परिश्रम होऊनही तो अजून क्षणभर देखील विश्रांतीसाठी थांबला नव्हता की थकल्यासारखाही वाटत नव्हता. प्रेक्षणगृहाच्या मध्यभागी उभारलेल्या खांबावर हरणांची मस्तकं खोवलेली होती. धनुर्विद्येतली पहिली कसोटी. धावत्या अश्वावर आरूढ होऊन असे बाण सोडायचे की प्रत्येक बाण दोन्ही शिंगांच्या फटीतून पलीकडे गेला पाहिजे. सावळ्या वर्णाचा देखणा अर्जुन अश्वावर बसून मंडलाकार वळणं घेऊ लागला. अश्वाला अपेक्षित गती मिळताच धनुष्याला बाण जोडून त्यानं अचूक सरसंधान केलं. उंच आकाशात फेकलेली फळं वरचेवर छेदून दाखवली. अचूक लक्षवेध करणारे सूचीबाण, ज्याच्यावर बाण टाकायचा त्याला चकवण्यासाठी सर्पासारखे जाणारे सर्पमुख बाण, खचकन शरीरात घुसून गळासारखे तिथंच रुतून बसणारे बस्तिक बाण, एकाच घावात प्राण घेणारे दणकट असे लोहयुक्त भल्ल बाण, धनुष्यातून सुटल्यानंतर बाणाची गती सारखी राहावी म्हणून गिधाडाची पिसं लावलेले गृधपत्र बाण, अत्यंत धारदार असे क्षुप्रभ्र बाण, फूल खुडावं इतक्या सहजतेनं शत्रूचं मस्तक उडवणारे आबजलिक बाण, खेरीच सन्नत पर्व, निशित, नाराज, वैतास्तिक अशा कितीतरी बाणांची प्रात्यक्षिकं त्यानं करून दाखवली. ते अजोड कौशल्य पाहून संपूर्ण प्रेक्षणगृह आश्चर्याने थक्क झालं. परंतु अर्जुनाचं खरं कौशल्य प्रेक्षणगृहानं अजून पाहिलंच नव्हतं. शब्दवेध, धनुर्विद्येचा कळस. अर्जुनाचं ते कौशल्य पाहण्यासाठी सारे उत्कंठित झाले. अर्जुनाच्या डोळ्यांवर पट्टी बांधण्यात आली. स्वतःभोवती चार गिरक्या घेऊन तो स्थिर झाला. तेव्हा त्याचं तोंड पाठीमागे काही अंतरावर बांधलेल्या कुत्र्याच्या विरुद्ध दिशेला होते. धनुष्यावर सूचीबाण चढवून अर्जुन सावधपणे चाहूल घेऊ लागला. आवाजाचा वेध घेण्यासाठी त्याचे प्राण कानात गोळा झाले. सर्वत्र अगदी श्वासही ऐकू यावेत एवढी स्तब्धता पसरली. सैनिकानं डिवचताच कुत्रा भुंकू लागला आणि त्याच क्षणी मागं वळून अर्जुनानं बाण टाकला. कुत्र्याच्या तोंडातून रक्ताची धार भळभळली. भुंकणं थांबून तो प्राणांतिक विहळू लागला.
महाधनुर्धर राजपुत्र अर्जुनाचा, कोणीतरी घोषणा दिली. विजय असो. त्या घोषणेला तेवढाच जोरदार प्रतिसाद मिळाला. घोषणांच्या आवाजात कुत्र्याचं विव्हळणं विरून गेलं. दोन्ही बलदंड हात छातीवर बांधून प्रेक्षणगृहाच्या भव्य प्रवेशद्वारात उभा असलेला कर्ण ते दृश्य एक टक पाहत होता. अर्जुनानं दाखवली होती ती सगळी कौशल्य त्याच्याही बाहूत विद्यमान होती. ती दाखवण्यासाठी त्याचेही भाऊ फुरफुरत होते. मन वितावूळ झालं होतं, मन उतावीळ झालं होतं, परंतु अजून निर्णय होत नव्हता. सकाळपासून सुरू असलेल्या स्पर्धा आता संपत आल्या होत्या. प्रेक्षणगृहाच्या प्रवेशद्वाराची सावली अर्ध अधिक मैदान व्यापून पुढे सरकली होती. सूर्यास्त व्हायला आता फार फार तर घटकाभराचाच अवकाश उरला होता. अर्जुनाच्या जयजयकाराचे ध्वनी अजूनही आकाशात घुमत होते. अपेक्षा होती तसंच घडलं. लक्षवेध पाहायला मिळाला. डोळे तृप्त झाले. खरोखर असा शिष्य मिळाला तो गुरु धन्य, असा लोकोत्तर पुत्र मिळाला तो पिता धन्य, ती माता धन्य. आता आता गुरु द्रोणाचार्य गौरवमाला घालून त्याचा सन्मान करतील. तो प्रसंग पाहायला मिळावा म्हणून लोक पुन्हा उत्कंठित झाले. एका हातात निलोत्पलांची माला घेतलेले आचार्य द्रोण दुसरा हात वर उभारून पौरजनांना शांततेचे आवाहन करत होते. आपल्या शिष्यानं गाजवलेल्या पराक्रमाचा आनंद त्यांच्या मुखावर ओसंडून वाहत होता. आजच्या शस्त्रस्पर्धेत सर्वश्रेष्ठ ठरलेल्या अर्जुनानं आपलं विजयी धनुष्य खांद्याला अडकवलं आणि तो गौरवमालेचा स्वीकार करण्यासाठी आत्मविश्वासानं त्या उंच व्यासपीठाच्या पायऱ्या चढू लागला आणि जनसंमर्दात पूर्ववत स्तब्धता पसरली. आणि एवढ्यात, थांबा, स्पर्धा अजून संपलेली नाही. साऱ्यांनी पाहिलं आणि पुढे भाग 3 अस्तु. भाग 4 मध्ये वाचूयात. खरंच कर्ण मैदानात उतरेल? मैदानात उतरलाच तर काय सुतपुत्र कर्णाला क्षत्रिय अर्जुनाबरोबर स्पर्धा करण्याची संधी दिली जाईल की पुन्हा एकदा कर्ण या स्पर्धेच्या मैदानातून अपमानित होऊन जाईल? पुढील भागात वाचूयात.